आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही जाहिरातीचे वितरण करण्यात यावे. व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सहा मार्च, सात मार्च व आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा दैनिक व वृत्तपत्रात भारत व विकसित महाराष्ट्राच्या दर्शनी जाहिराती वितरित करण्यात आल्या होत्या. विकासात्मक धोरणाच्या जाहिराती देताना सर्व वृत्तपत्रांना समान जाहिरातीचे वाटप व्हायला पाहिजे. याबरोबरच शासनमान्य यादीवर असलेल्या आणि नसलेल्या साप्ताहिकांना सुद्धा जाहिरात मिळायला हव्यात, असे धोरण शासनाने राबवावे, जेणेकरून लघु वृत्तपत्रकार अन्याय होणार नाही. तरीही मार्च दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या जाहिरातीमध्ये महाराष्ट्रातील साप्ताहिकांना डावलण्यात आले आहे. वास्तव असले तरी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दैनिक वृत्तपत्रांबरोबर साप्ताहिकांना जाहिराती देण्यात याव्यात. या मागणीसह इतर मागण्याचे निवेदन व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या निवेदनामध्ये साप्ताहिक वृत्तपत्रांची द्विवार्षिक पडताळणी दर पाच वर्षांनी करावी, साप्ताहिक वृत्तपत्रांची जाहिरात दरवाढ करावी, आधी स्वीकृतीधारक पत्रकारांना एस टी महामंडळात परिवारासह सवलती देण्यात याव्यात, रेल्वे प्रवासासाठी आधी स्वीकृतीधारकांना शंभर टक्के सवलत सुरू करावी, पत्रकार व पत्रकारांच्या कुटुंबियासाठी आरोग्य विमा, मोफत उपचाराची सवलत देण्यात यावी, आर एन आयकडून नवीन नियमावलीनुसार लावण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात, जिल्ह्यातील सर्वसाधारण पत्रकारांना संरक्षण कायद्याअंतर्गत संरक्षण देण्यात यावे, सदरील कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्यात यावी, सर्वसाधारण पत्रकारांच्या पाल्यांना प्राथमिक व उच्च शिक्षण मोफत करण्यात यावे, भ्रष्टाचार, खून, फसवणूक अशा गंभीर घटनेची माहिती पत्रकारांना मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात यावा. या मागणीसह इतर मागण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या निवेदनाला व्हॉइस ऑफ मीडियाचे बालाजी फड, जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार, जिल्हा कार्याध्यक्ष शहाजी पवार, व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे मराठवाडा सचिव वामन पाठक, जिल्हाध्यक्ष Vishnu Ashtekar, voice of media Marathwada कार्यवाहक बाळासाहेब जाधव, निशांत भद्रेश्वर, डिजिटल विंगचे सीतम सोनवणे, अभय मिरजकर, दिलीप मुनाळे, गणपती राठोड, काकासाहेब घुटे, सुधीर गंगणे, राघवेंद्र देबडवार, Prabhakar Shirure, Khanderao Dede, P R Patil, R S Rodge, Manish Hazare, Rajprasad Kabra, Ismail Shaikh, Anand Danke, Santosh Sonawane, Ashok Kulkarni, Jhating Anna Mhetre, Vishal Halkikar, Shivaji Patekar, Vinod Gude, Siddharth Chavan, Ishwar Baddar, Valmik Kendre, Sudhakar Phule, Gopal Chitade, शरद राठोड, सुधा मधुकर गालफाडे, साईनाथ घोणे, नामदेव शिंदे, शिवाजी यमते, निजाम शेख, बाळया स्वामी, सोमनाथ स्वामी, दिनेश गिरी यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
त्या विविध मागण्या निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देऊन या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. आज मला या प्रशासनाला विचारायचं आहे आज की लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्या पत्रकारांना म्हणलं जातं, लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्या पत्रकारांना म्हणलं जातं आणि या देशातल्या प्रत्येक घटनेला वाचा फोडण्याचं काम जे पत्रकार करतो, मग त्याच्या संरक्षणाचा विषय असेल किंवा आरोग्याचा विषय असेल किंवा प्रवासाचा विषय असेल किंवा त्याच्या पेपर पडताळणीचा विषय असेल, हा तात्काळ शासनानं सोडवला पाहिजे. मात्र पत्रकारांच्या विषयाकडे शासन शंभर टक्के दुर्लक्ष करतंय ही आजपर्यंतच्या या शासनाच्या ध्येयधोरणातून आपल्याला दिसते. म्हणून आज या संघटनेच्या वतीनं ही मागण्याचं मागण्या मान्य व्हावं यासाठी आज या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे.